नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या विषयाचा आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत. तो आहे प्रेरणा व मार्गदर्शनचा अभाव. प्रेरणा व मार्गदर्शनचा अभाव. आता मानव आनंदापासून म्हणजे लोक आनंदापासून दूर जात आहेत. त्यांना कुणाचं मार्गदर्शन मिळालेलं नसतं या त्यांना प्रेरणा मिळालेली नसते आणि याचा अभाव म्हणून सुद्धा ते आनंदापासून दूर जातात. कारण त्यांना काय करावं, कसे करावं, आनंदी कसे राहावं, आपले दुःख, आपल्या समस्या, आपल्या अडचणी कशा दूर कराव्या हे सुचत नसते. तसेच एखाद्या विद्यार्थ्याला सुद्धा पुढे काय करावं, कोणतं शिक्षण घ्यावं, कसे घ्यावे याचा सुद्धा ज्ञान नसतं. कारण पुढे तसेच पुढे कोणता व्यवसाय करावा, कोणता धंदा करावा, कोणतं कार्य करावं, काय केल्याने आपल्याला यश मिळेल, कसे करावे या सर्वांचं ज्ञान लोकांना नसते. यामुळेच विद्यार्थी असो या कोणीही असो दुःखी होतात आणि त्यांचा आनंद निघून जातो, चेहऱ्यावरचा आनंद निघून जातो, ते दुःखी होतात, नाराज होतात आणि त्यामुळे त्यांचं आरोग्यसुद्धा बिघडतं. म्हणून त्याच्या चेहऱ्यावर आनंद यायला पाहिजे, तो आनंदी प्रसन्न राहायला पाहिजे, यासाठी त्याला मार्गदर्शनाची आणि प्रेरणेची गरज असते. म्हणून त्याला चांगलं मार्गदर्शन मिळालं, चांगली प्रेरणा मिळाली तर तो त्याचं काम उत्कृष्टपणे करेल. कारण त्याला एक दिशा मिळते, त्याला एक मार्ग मिळतो आणि त्याला चांगला मार्ग, चांगली दिशा मिळाली की तो उत्साहाने, उत्स्फूर्तपणे काम करेल आणि त्याला चांगलं यशसुद्धा मिळेल. फक्त त्याला गरज असते मार्गदर्शनाची आणि प्रेरणेची. म्हणून ज्यांना काही समजत नाही, ज्यांना काही कोणता मार्ग सुचत नाही, ज्यांना पुढे काय करावं, कसे करावं हे सुचत नाही, अशांना मार्गदर्शनाची, प्रेरणेची फार गरज असते. विद्यार्थ्यांना सुद्धा मार्गदर्शन आणि प्रेरणा आवश्यक असते. म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रेरणा द्यावी आणि त्यांचं जीवन सुंदर रंगीन बनवावे.
आता बहुतेक मुलांना दहावीनंतर काय करावं हे सुचतच नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की दहावीनंतर करावे तरी काय? काही जणांचे मार्क कमी असतात, तसेच काही जणांची इंग्रजी कच्ची असते, तर काही जणांचं गणित कच्चं असतं. असे खूप विद्यार्थ्यांचे जे ते प्रॉब्लेम असतात, त्या त्या अडचणी असतात. म्हणून काही जणांना गुण भरपूर असतात, इंग्रजी चांगली असते, गणितही चांगलं असतं आणि गुणही चांगले पडलेले असतात, तरीसुद्धा त्यांना पुढे काय करावं हे सुचत नाही. म्हणून कमी गुण मिळणाऱ्याला या विषय कच्चे असणाऱ्याला या तसेच चांगले विषय असणाऱ्याला या जास्त गुण मिळणाऱ्याला पुढे काय करावे हे सुचत नाही. म्हणून त्यांना चांगल्या मार्गदर्शनाची गरज असते. अशा वेळी या विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि त्यांना जे पुढे करायचं आहे ते त्यांनी केलं पाहिजे आणि ते भविष्यात यशस्वी झाले पाहिजे आणि त्यांचं ध्येय पूर्ण झालं पाहिजे. म्हणून विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गदर्शनाची, चांगल्या प्रेरणेची गरज असते आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं, प्रेरणा मिळाली, त्यांचं मनाचं समाधान झालं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो, ते आनंदी होतात, प्रसन्न होतात आणि अजून उत्साहानं उत्स्फूर्तपणे चांगला अभ्यास करतात आणि ते यशस्वी होतात. म्हणून विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गदर्शनाची, प्रेरणेची गरज असते. तसेच लोकांना सुद्धा मार्गदर्शनाची, प्रेरणेची गरज असते. कोणीही असो, त्याला पुढे काय करावं, कठीण परिस्थिती आली असता किंवा बिकट परिस्थिती आली असता, काही इलाज नसताना पुढे करावं तरी काय, कसं जीवन जगावं, अडचणी कशा दूर कराव्या, समस्या कशा दूर कराव्या, हे त्याला सुचत नसतं. आणि अशा अडचणीच्या वेळेस, अशा संकटाच्या वेळेस त्याला कोणीतरी मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्यातून त्याचं मार्गदर्शन त्याला मिळालं, त्याची प्रेरणा त्याला मिळाली तर त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकल, तो प्रसन्न राहील, आनंदी राहील आणि त्याचं जीवनसुद्धा आनंदी बनेल. परंतु ज्याला पुढं काय करावं, काय करू नये, कुठं जावं, कोणता मार्ग घ्यावा, कसं जीवन जगावं याचं मार्गदर्शन मिळत नाही, याची प्रेरणा मिळत नाही, म्हणून तो दुःखी राहतो आणि आनंदापासून दूर जातो. कारण बरेचसे लोक असे आहेत की त्यांना अडचणी, समस्या, संकटे कसे दूर करावे आणि कोणता व्यवसाय करावा, आपलं दुःख अडचणी कशा दूर कराव्या हे सुचत नाही, कळत नाही, पुढे करावं तरी काय हे कळत नाही, सुचत नाही. या कारणाने ते नेहमी दुःखी असतात, नाराज असतात आणि त्यांचा आनंद हिरावला जातो आणि ते आनंदापासून दूर जातात. म्हणून प्रेरणा व मार्गदर्शन चांगल्या रीतीने जर त्यांना मिळालं तर ते आनंदी राहतील, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि म्हणून ते आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून गरजेंना म्हणजे गरजूंना मार्गदर्शनाची आणि प्रेरणेची गरज असते, त्यांना ते मिळालं पाहिजे. म्हणून हा प्रेरणा व मार्गदर्शनाचा अभाव बहुतेक लोकांना असतो. जास्तीत जास्त गोरगरीब सर्वसामान्य लोकांना मार्गदर्शनाचा अभाव असतो, प्रेरणेचा अभाव असतो आणि त्या मार्गदर्शनाच्या अभावी, प्रेरणेच्या अभावी ते त्यांना पुढे काय करावे, कसे करावे सुचत नाही आणि या कारणाने ते नेहमी दुःखी असतात, नाराज असतात. कोणीतरी त्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकवायला पाहिजे, त्यांना प्रसन्न करायला पाहिजे. म्हणून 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 यासाठी सतत प्रयत्नशील पाहिजे. म्हणून लोकांचा गेलेला आनंद परत आणण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकविण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाची, प्रेरणेची गरज आहे. परंतु बहुतेक लोकांना मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळत नाही, त्या कारणाने ते दुःखी राहतात, नाराज राहतात आणि त्यांचा आनंद दूर जातो, प्रसन्नता दूर जाते, ते दुःखीच राहतात आणि दुःखी व सतत नाराज राहिल्यामुळे त्यांची प्रकृती बिघडते आणि त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि ते आजारी पडतात. अशा प्रकारे मन जर प्रसन्न राहिलं, आनंदी राहिलं तर प्रकृतीसुद्धा चांगली राहते आणि आरोग्यसुद्धा चांगलं राहते. त्यासाठी मनुष्याला समाधान पाहिजे, चांगलं मार्गदर्शन पाहिजे, प्रेरणा पाहिजे. म्हणून प्रेरणा आणि मार्गदर्शनाच्या अभावी सुद्धा लोक आनंदापासून दूर जात आहेत. ही सत्य परिस्थिती आहे. असं होऊ नये. लोक आनंदी राहावे, प्रसन्न राहावे, त्यांना जे पाहिजे, जसं पाहिजे तसं मार्गदर्शन मिळायला पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे आणि ते सुद्धा आनंदी राहायला पाहिजे. अशा प्रकारे आपण प्रेरणा व मार्गदर्शनामुळे कसे लोक दूर जात आहेत व का जात आहेत हे आपण पाहिलं. तर आता आपण पुढच्या भागामध्ये आपण दुसरा मुद्दा पाहूया. कारण त्या मुद्द्यामुळे लोक आनंदापासून कसे दूर जात आहेत हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.